सांबर हा सगळ्यांच्याच जिव्हाळ्याचा विषय. प्रत्येकाला सांबर बनवता येतं, पण सगळ्यांची चव बनवण्यानुसार वेगळी असते. पण हॉटेलसारख्या सांबरचा मोह हा सगळ्यांनाच असतो. आज आपण बघणार आहोत अगदी हॉटेलसारखं परफेक्ट दाटसर सांबर आणि त्याच चवीचं सांबर कसं बनवायचं. कुठलाही बाहेरचा मसाला न वापरता घरगुती साहित्यात आपण हे सांबर बनवणार आहोत. टिप्स आणि ट्रिक्स वापरून व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून जेवढी डाळ आहे त्याच्या दुप्पट पाणी घालून मीठ हळद घालून याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. घरगुती सांबरचा मसाला बनवतोय. एका कढईमध्ये 1 चमचा तेल, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा हिंग, 1 चमचा हरभऱ्याची डाळ, 1 चमचा उडदाची डाळ, 1 मोठा चमचा धने मी घातलेले आहेत. छान तांबूस होईपर्यंत फुलेपर्यंत याला तेलामध्ये एक अर्धा किंवा 1 मिनिट आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर 5 ते 6 काळे मिरे, 10 ते 12 मेथ्या मी घातलेल्या आहेत आणि 5 ते 6 बेडगी मिरची मी इथं वापरल्या आहेत. या बेडगी मिरचीमुळे याला चव, रंग आणि टेक्स्चर खूप छान येतं आणि तिखटपणासुद्धा येत नाही. त्यानंतर 1 इंच आलं घातलेलं आहे, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी कोरड्या नारळाचा किस आणि 1 कढीपत्त्याचं पान घातलं आहे. हा मसाला मस्त खमंग खरपूस कमी गॅसवर 5 ते 6 मिनिटापर्यंत भाजून घ्यायचा, जोपर्यंत खोबरं छान भाजलं जात नाही तोपर्यंत. बेडगी मिरची नसेल तर कमी तिखट जी मिरची तुमच्याकडे आहे ती वापरू शकता. यामुळे सांबरला घट्टसरपणा येतो. आपल्याला नेहमी वाटतं हॉटेलमधलं सांबर घट्टसर का होतं, तर हेच त्याचं कारण आहे. त्यानंतर हा जो मसाला आहे तो थंड करून त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून मस्त मऊसूत त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता आपण सांबरचा तडका पाहूया. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल, मोहरी, सोबतच सुक्या लाल मिरच्या, कढीपत्ता आणि बारीक उभा लांब चिरलेला एक मीडियम साईजचा मी कांदा घातलेला आहे. आता सगळ्या भाज्या मी इथंच घालते आहे, शिजवून घेतलेल्या नाहीत. सगळ्यात पहिल्यांदा मी घातलेले आहे शेवग्याची शेंग, भोपळा, वांग आणि टोमॅटो. या भाज्या 3 ते 4 मिनिटापर्यंत तेलामध्ये छान आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही कुकरमध्ये शिट्टीसुद्धा काढून घेऊ शकता, पण त्यामुळे काय होतं, सगळ्या भाज्यांचा अगदी लगदा होतो आणि त्याची चव लागत नाही. मी इथं घातलेला आहे 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद. यालासुद्धा छान असं मस्त परतून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर यामध्ये मी घातलेलं आहे एक अर्धा लिटर असं पाणी. पाणी घातल्यानंतर आपण जी बनवलेली सांबरची पेस्ट आहे ती यामध्ये घालायची. त्यानंतर आपली जी डाळ आहे तीसुद्धा शिजून तयार आहे, तीसुद्धा घालायची आहे. सांबर बनवण्यासाठी डाळीचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं आहे, कारण बाकीच्या भाज्यामुळे आणि आपल्या मसाल्यामुळे सांबरला दाटसरपणा खूप छान येतो. तरीसुद्धा तुम्ही जेवढ्या माणसांसाठी बनवत आहात त्यानुसार डाळीचं प्रमाण ठेवू शकता. मी इथं 5 माणसांसाठी 1 वाटी डाळ वापरलेली आहे.
त्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं. पाण्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, चिंचेचा कोळ घातलेला आहे आणि 2 गुळाचे खडे मी वापरलेले आहेत. चिंच गुळाचं पाणीसुद्धा तुम्ही भिजवून घालू शकता. आता ते किती घालायचं तर आपल्याला किती आंबट गोड सांबर आवडतं त्यानुसार तुम्ही घालू शकता. आता याला झाकण ठेवून एक 15 मिनटं दणकून उकळी काढायची आहे आपल्याला, कारण मधल्या भाज्या आपण शिजवून घेतलेल्या नाहीत. या प्रकारे भाज्या शिजवल्यामुळे त्यांचा लगदासुद्धा होत नाही आणि पूर्ण सांबरमध्ये अगदी मसाल्यामध्ये शिजल्यामुळे त्याची अप्रतिम चव लागते. आता पाण्याची कन्सिस्टन्सी आपल्याला जेवढं घट्ट पातळ हवं आहे तेवढं तुम्ही ठेवू शकता, पण हे उकळत आहे तेव्हा थोडंसं पातळ दिसतं आणि जेव्हा पूर्ण उकळणं बंद होईल तेव्हा सांबर दाटसर बनतं, त्यामुळे त्यानुसार पाणी आपण ॲडजस्ट करू शकतो. 15 ते 20 मिनिट मस्त सांबरला दणदणीत उकळू द्यायचं. जेवढं जास्त तुम्ही सांबरला उकळाल तेवढी त्याला चव छान येते. त्यामुळे उकळण्याची जी आपली स्टेप आहे ती बिलकुल त्यामध्ये कंजूसी करायची नाही, जास्तीत जास्त सांबर उकळू द्यायचं. मस्त ताजी हिरवी कोथिंबीर घालून गरमागरम इडलीसोबत तुम्ही सर्व करू शकता. आपण बघतो आजकाल बाजारातल्या सांबर मसाल्यात सुद्धा खूप प्रमाणात भेसळ आहे किंवा ते शरीरासाठी हानिकारक आहे. तर या प्रकारे मस्त घरगुती सांबर मसाला तयार करून आपण सांबर बनवलं तर अगदी परफेक्ट चव लागते. या पद्धतीने ट्राय करून नक्की बघा, एक लाईक करा, कमेंट करा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.